आज आपल्या या चौकुळ ग्रामस्थ हे सगळे या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं इथं आपल्या चौकुळ गावामध्ये आलेले आहेत आणि हे चौकुळ गावामध्ये येत असताना की एक आमचा साधारणतः दहा पाच एकोणीसशे नव्याण्णवला ज्या वेळेला कबुलायतदार गावकार म्हणून ही जी नोंद होती सातबारा पत्रकी, ती अचानकपणे एका रात्रीमध्ये महाराष्ट्र शासन ही झाली आणि त्याच्यानंतर ही जमीन शासनाच्या सातबाराचं पत्रके लागल्यानंतर हे हा विषय सोडवावा या दृष्टिकोनातून सगळे हे आमचे मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या वेगवेगळ्या भागामध्ये ही सगळी जी ग्रामस्थ लोक राहत होती त्या निमित्तानं एकत्र गणपतीला आल्यानंतर एक विषय समोर आला की बाबा या विषयावर थोडंसं आपण जाणून घेऊया, समजून घेऊया, आपण कुठंपर्यंत आहोत. त्याच्यानंतर आपण जी काही कृती समिती या ग्रामस्थांनी गावकऱ्यांनी नेमलेली होती त्या कृती समितीनं कुठंपर्यंत काम केलेलं आहे आणि आपल्याला हे काम जे आहे हे कुठंपर्यंत आपलं पूर्णत्वाला जाईल यासाठी आम्ही ही मीटिंग बोलवली. आणि या मीटिंग बोलवताना कृती समिती ही गावानं जी नेमलेली होती या कृती समितीनं समोर येऊन की थोडीशी आम्हाला माहिती द्यावी अशी सगळ्यांची मनोमनी इच्छा होती आणि प्रत्येकाला या गोष्टी थोड्याशा जाणून घ्यायच्या होत्या. पण अनपेक्षितपणे ही जी आम्ही आज एकत्र आलो त्यावेळेला या कृती समितीच्या सर्व सदस्यांना आमच्या समोर येण्याची आणि ग्रामस्थांना सगळी माहिती देण्याची विनंती केली असताना त्यांच्या काही अडचणीमुळं असतील किंवा त्यांच्या वैयक्तिक कुठल्याही याच्या अडचणीचा विचार केला तर ते येऊ शकलेले नाहीत. का आलेले नाहीत त्याचं कारण समोर न येता की त्यामुळं त्यांच्या अपरोक्ष या आपल्या सातेरी भवानीच्या मंदिरामध्ये की ही सगळे ग्रामस्थांची मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये की आता ही जी जमीन आहे ही पहिल्यांदा कृती समितीवर हा विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळे कृती समिती बरखास्त करून ही एक नवीन व्यवस्थापन समिती ही पासष्ट लोकांची व्यवस्थापन समिती नेमली आणि या व्यवस्थापन समितीला आता हा विषय हाताळावा आणि त्यांनी त्याच्या पुढं या गावच्या जमिनीवर कार्य करावं आणि त्याच्यावर योग्य निर्णय घेऊन या आचारसंहितेच्या पूर्वी मंत्री महोदयांची प्रत्यक्ष भेट घेऊन प्रशासनाच्या मागं लागून हा विषय थोडासा संपून या कृती समितीला या सगळ्या ग्रामस्थांचे किंवा ह्या जमिनीचे सगळे अधिकार बहाल करावेत आणि हे बहाल करून कृती समिती व्यवस्थापन समिती जो निर्णय घेईल त्या निर्णयाप्रमाणे ग्रामसभेनं आणि या सगळ्या संपूर्ण पुढे जाऊन त्याप्रमाणे हा विषय हाताळावा आणि या ग्रामस्थांचे सगळा जो विषय आहे जमीन वाटपाचा जो जिव्हाळ्याचा विषय आहे, प्रत्येकाला काही जमीन मिळावी, त्याचं घर, त्याची शेती, त्याचं पोट उदरनिर्वाह भागावं, जमिनींचं, गुरांचं, ह्या सगळ्यांचे जे जनावरांचं पोट भरावं, गवत ते वैरण निर्माण व्हावे या दृष्टिकोनातून प्रत्येकाला स्वतःच्या मालकीची काही जमीन त्याच्या खात्यावर यावी यासाठी या व्यवस्थापन समितीने योग्य पद्धतीनं काम करून शासन दरबारी पाठपुरावा करून त्याची पूर्तता करून घ्यावी आणि ग्रा या ग्रामस्थांच्या मनामध्ये जे अपेक्षा आहे ही अपेक्षा पूर्ण करावी यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला. आणि या ग्रामसभेला साधारणतः पाचशे ते सहाशे ग्रामस्थ हजर होते आणि याच्यामध्ये या संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर, मुंबई, सातारा, सांगली, सोलापूर, गोवा अशा पुणे या अशा विविध सगळ्या सगळीकडचे लोक आलेत आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशा मी या आई देवीचरणी प्रार्थना करतो आणि आम्हाला ह्या सगळ्यांना व्यवस्थापन कमिटीला यश देऊ आणि हे आमचा विषय लवकरात लवकर संपवावा अशी इच्छा प्रकट करतो.
आताच मंदिरामध्ये झालेल्या सभेमध्ये सगळ्यात महत्वाचं ठरवण्यात आलेलं आहे की अन्य कोणी या समितीच्या व्यतिरिक्त कोणी पत्रकार परिषद घेऊ नये. हा गाव आमचा एक संघ आहे, पूर्वीपासून जसा आहे तसाच इथे राहणार आहे. जे गावाने घेतलेले निर्णय हेच त्या ठिकाणी मानले जातात. आतापर्यंत बऱ्याच जणांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, त्यावर कोणी विश्वास ठेवू नये. जे मंदिरामध्ये निर्णय होतील तेच अंतिम निर्णय सर्वांना त्या ठिकाणी मान्य असतात. ही आजपर्यंतची आपली परंपरा आहे आणि त्याच पद्धतीने आणि मागे मी म्हणालो पण त्याच पद्धतीने की आपले शालेय शिक्षण मंत्रीच हा विषय पूर्णपणे त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि तेच पूर्णपणे त्या ठिकाणी आपल्याला निर्णय चांगल्या पद्धतीने देऊ शकतील असं गावाच्या वतीने आपण या सर्वांना सांगतो. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि गावासाठी गेली पंचवीस वर्ष ते आमच्या सोबत आहेत आणि त्याच पद्धतीने काम करताना आपल्याला दिसतंय. शालेय शिक्षण मंत्री दीपाबाई केसरकर त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास. काही जणांनी त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, त्याची गाव कुठेही त्यांच्याशी सहमत नाही असं मी इथे मंदिरामध्ये जाहीर करतो सर्वांच्या वतीने. धन्यवाद.
या आजपासून आज देवळात सहाशे ते सहाशे ग्रामस्थ उपस्थित होते सर्व, आणि सर्वांच्या वतीने आज असा निर्णय घेतलेला आहे की यापूर्वी जी जमीन संदर्भात कृती समिती होती ती आज सर्व आजपासून त्यांचे सगळे अधिकार संपुष्टात आलेले आहेत. यापुढे जी ग्रामसभेने जी पासष्ट लोकांची समिती नेमलेली आहे, इथून पुढे जमिनी संदर्भात जे काय निर्णय होतील, शासन दरबारी जे काय पत्रव्यवहार करायचे असतील, गाव पातळीवर जमिनी संदर्भात लोकांना एकत्र घेऊन जे काय निर्णय घ्यायचे असतील, ही आजची व्यवस्थापन समिती निवडलेली आहे, ती यापुढे निर्णय घेईल. या मागील कृती समितीचा याच्याशी काही यापुढे काडी मात्र संबंध नाही. ज्या या कृती समितीने मागच्या ज्या काय आज बहिष्काराच्या ज्या घेतलेल्या आहेत, जे पेपरला दिलेल्या आहेत, माझ्यामध्ये पण काल परवा जाऊन पण कोणाला भेटलेले आहेत, त्या लोकांचा या संदर्भ या याच्याशी काही संदर्भ नाही. यापुढे जी पासष्ट लोकांची गावाने संपूर्ण गावाने जी कृती आपली व्यवस्थापन समिती निवडली आहे ती पूर्णपणे जमिनीचे निर्णय घेतील.